श्री गणेशाय नमः. पराविया नारी माऊली समान, मानिलिया धन काय वेचे. न करिता परनिंदा परद्रव्य अभिलाष, काय तुमचे या सवेचे सांगा. बैसलिये ठाई म्हणता राम राम, काय श्रम ऐसे सांगा. संतांचे वचनी मानिता विश्वास, काय तुमचे या सवेचे सांगा. खरे बोलता कोण लागती सायास, काय वेचे यास ऐसे सांगा. तुका म्हणे देव जोडे याच साठी, आणि कते अटी न लगे काही. सदाचाराविषयी आणि भक्तीविषयी तुकाराम महाराज लोकांना उपदेश करीत आहेत. परस्त्रीला आईप्रमाणे मानल्याने द्रव्य खर्च करावे लागते का? दुसऱ्याची निंदा केली नाही, परद्रव्याची अभिलाषा धरली नाही, तर तुमचे काय वेचते ते सांगा. बसल्या जागी रामराम असे म्हटल्याने तुम्हाला कोणते कष्ट होतात? संतांच्या वचनावर विश्वास ठेवल्याने तुमचे काय खर्च होते ते सांगा. खरे बोलण्यात तुम्हाला कोणते कष्ट होतात आणि त्यासाठी काय पैसा खर्च करावा लागतो ते सांगा. अहो, याप्रमाणे नियमानुसार वागल्यास केवळ एवढ्या उप उपायाने देवासी नाते जुळले जाते. याशिवाय दुसरा खटाटोप करायला नको. ओम.